ते परवा दिवशी कार्यक्रम आहे, कपडे देतो म्हणला तो परवा.
आला आपा, एक दोन दिवस थांबायला लागते लागा.
आता कार्यक्रम आहे, आता कसं करायचं त्याला सांगा बरोबर.
जरा जरा काय तर दोन दिवस थांबायला लागते.
त्या दिवशी म्हटलं दोन दिवसात दिसतो ना.
अरे कशाचं काय लागा तुला सांगायचं, एक गिरायक आलत काय ड्रेस ड्रेस टाकला होता,
हा हा
बर.
शर्ट टकाटक बसला त्याला, पॅन्ट पण बसली,
बर.
बर.
एकदम फर्स्ट क्लास पॅन्ट बसली.
हा.
आणि घेऊन गेलं घेऊन गेलं ना परत माघारी आलं,
हा.
मा मांडीतच फिट होत्या म्हटला.
बर.
परत आणली ती उसवली, परत लूज करून दिली.
हा.
बर.
आणि परत अजून दुसऱ्या दिवशी ती गा घालून हिथनं गेला, टाकून पॅन्ट ब चांगली बसल्या म्हटला, आणि हिथनं घालून गेलं.
हा.
परत असं करायसारखं असं ह्यो हिथं टाईट झाले म्हणाय.
हा.
अरे त्याच्यात माझं तीन दिवस गेला आहे घातली कशाचं काय तुला सांगायचं, वैताग जीव, माझी पॅन्ट पिवळी व्हायची पाळी आली.
बर.
मग त्याला विचारायला नव्हता तुम्ही रोजच्या रोज तुम्ही रोंदायला लागलाय का म्हणायचं.
अरे विचारलं की त्याला, हं अरे त्यो ती ती मलाच म्हणते कशात रुंदली आहे तेवढाच आहे बघ माप म्हणते मला.
हा. रोजच्या रोजच्या रोज किती रोंदताय म्हणायचं तुम्ही.
आणि
जरा जादा खाल्ला असेल तर दोन घास, त्यामुळे ते जादा घास खाल्ला.
हा
अरे पण पोटात जाम व्हायला पाहिजे, कमरेत जाम, मांडीला जाम व्हायला काय संबंध आहे?
आता हे तर का मांडीत जाम होईल काय सांग.
अरे मांडीत मुलखाची लूज पॅन्ट शिवली होती तरी म्हणायचा इथं फिटच होत्या तिथं फिटच होत्या.
मग त्याला कराटेची पॅन्ट आणून द्यायची नाही का?
मग त्याला म्हटले त्याला म्हटलं की तुला असं आता ही पॅन्ट राहू दे म्हटलं माझ्याकडे, तुला एक कराटेची पॅन्टच आणून देतो, कुठं पाक डोक्यापर्यंत तांगड जाते म्हटलं तुझं.
ते असं तांगड कुठे गेलं चालतंय. हा. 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 नाहीतर काय, नाहीतर गाऊन शिवून देतो म्हणायचं, म्हणजे ताट होत नाही काय नाही काय कसं
<laughs> काय
नाही
पाहिजे म्हणायचं.
लय लय वैताग आणला तुला आता.
ऐ, नाही आपा, त्याला आवळ आवळ बिवळ उठली होती का?
हा अरे तसलं काय दिसलं नाही रे.
आवळ उठली होती आवळ. आणि त्याच्यावर मग टाईट कशी झाली पॅन्ट अचानक पॅन्ट?
काय वय गेला का
काय शंभर टक्के त्याला आवळ उठलेली आहे बघ.
काय लगा वय.
नाही, काय झालं असणार आहे माहिती आहे का टेलर?
हं.
त्याच्या गावात एक टेलर त्याला कोणतरी मित्र असणार आहे, ते तुम्हाला बदनाम करायसाठी त्यानं ते हे केलेलं आहे.
बर.
होय, तसा बी केला असेल.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के तुमच्या गावातल्या त्याला सहकार्य करतोय, त्यामुळे ते शंभर टक्के त्यांचंच केलेलं आहे.
होय होय लागा. अरे काय झीट आणली, तीन दिवस लागा माझं घालवलं लागा, त्याच्यामुळे तुमच्या दोघांची कपडे शिवाई पडली.
आता काय कार्यक्रम अवघड आहे म्हणजे लावा एखादा टेलर
मग आता ते कार्यक्रमाला आम्ही कसं जायचं?
हा आणि ते दुसरा एक टेलर एक आहे हाताखाली, हे बी दारू पिऊन पडलं लागा. काय तुला सांगायचं आहे, ते सगळा लोड एकट्यावर पडला माझ्यावर.
बर.
हा
आयला अवघड झाली मग तुमचं मस्त सगळं खरं आहे, पण आता आम्ही कार्यक्रमाला कसं जायचं?
काय तर आता ऍडजस्ट करा एवढ्या बार.
तुमचं माव्यावरच ध्यान नाही काय, तुम्ही कपडे शिवत नाही राव.
नाही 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 तसं काय ना का नाही हो, तसलं काय नाही, आमचा धंदा बिंदा काय नाही.
हा, दुसरा धंदा आहे काय तुमचा काय? हा.
ते एकमेव आता कापड नाही शिवली तर काय करायचं, काय पोटाला बिब घालायचं ते.
मग असं करा, आम्हाला बरं तर शिवते जातो कार्यक्रमात घालून.
अहो बरमुड्याला तेवढाच वेळ लागतो बापा.
काय राव तुमची पद्धत आहे अशी कुठं पद्धत अशी का तुमची?
मग ते
कारण आम्हाला काय सांगताय मग तुम्हाला नीट शिवायचं होते कपडे त्यांच्या आधी.
अहो अगोदर शिवली होती की नीट हो.
अहो ते तुम्हाला हे ज्या
मग आता आम्हाला त्याची कारण सांगून काय उपयोग आहे सांगा बरोबर.
चल
अय तुम्हाला त्या ह्याच्या नाडीत छडी शिवायचे नाडीच्या.
येते ते
हा, तेवढे द्या करून एखादं शिवून.
हा तेवढ्या क- करून द्या की आम्हाला नाडीच्या.
आयला होय, आयडिया ती भारी यायला का एका
हा मग
हा.
झटक्यात होती नाही.
हा हा लगेच द्या की.
छेटे शिवून देऊ का तुम्हाला? हा
हा आणि टी शर्ट आहे का तुमच्या विकायला?
तीस आम्ही विकायला काय नाही हो.
कशाला बनेल घालून जाऊ हे काय टेलर आता काय कौतुकच केलं याने तर काय करायचं?
ते आमच्या दादांना ते छाटणी शिवून घेतोय की.
हा तसं ते तेच म्हणतोय.
होय
हा?
चटणी.
छाटणी शिवून देतो.
होय, द्या की त्या चटणी द्या आणि जातो रानात. बाजरी जनावर मागं जातो आणि ती चटणी कसं घालत हात घालत बसतो.
ते लग्न लग्न आहे ते ना.
आणि लग्नात घालतो की चटणी घालून जातो तुमच्या बाण गेलं पै पाहुणे तिथे
आयला
लगा टेलर आहे
येणार आहे म्हणून. म्हणजे
जरा नवीन
नवा
आमचं असं करता का कार्टून करता आम्हाला?
ते नवा टेलर आहे का कोण आहे?
आयला नवीन नवीन लग्नात काय तर.
तर कोण टेलर तर आहे ना नेमकं तुम्ही?
अहो टेलर जाय म्हणून तर छाटानं आणि हे न असलं छाट छाटणीचा टेलर कुठं आहे का?
आम्हाला कपडे पाहिजेत बघा परवा दिवशी. काय करताय
हा.
आम्हाला कार्यक्रम आहे, ते आयराचे कपडे आहे ती.
आम्हाला सांगा फक्त. हा, आमचा कार्यक्रम आहे
शर्टा शर्टाचं कापड आहे ते छाटणी शिवून देतो.
आता. एक एक तर
आणि पॅन्टीचं कापड आहे ते ते बरमुडा शिवून देतो आपला.
अहो
अहो टेलर तुम्ही ऐकून घ्या. एक तर प- पोरांना लग्न जमत नव्हतं केले, आता साखरपुडा आहे परवा दिवशी.
दादा कोडक्याचा की.
आणि आता जर कपडे नसले तर ती पुन्हा गेली पोरगी तर काय करायचं?
बर.
जबाबदार कोण आहे सांगा बरं बघून.
आता काय काय का कापड नाही म्हणून पुरगी जाते काय पुढं?
अहो ते झालं की हे मात.
अरे नवीन कपडे पाहिजे का नाही ते?
काय जुन्यावर काय नको म्हणते ते.
जुन्या तुझ्या बाण साखरपुडा करते तुम्ही.
त्याला काय होतंय?
पोराचा ड्रेस आहे ती,
पोरा पोराला कुठं तुमच्या दोघाचा आहे?
नवरदेवाचा ड्रेस आहे.
आयला अवघडच आहे हो.
अहो हे टेलर ऐकून घेत नाही, ती आयराचे कपडे आहे ती हो.
आम्ही तुमच्या मापावर कापली ती कापड.
अरे बाबा, माझं मी माझं पोरगी एक सारखंच आहे, तेवढीच कपडे लागते ती.
असं आहे होय.
हा.
तरी बरं झालं माप एक आहे म्हणून.
अहो ते
आता रे बरं झालं, पण आता काय करू होते त्याला?
हे
मग त्यावर तसं गुंडाळता का अंगाला?
नाही नाही, शिवून द्या ते नवरदेवाचे कपडे तर तेवढे शिवून द्या.
न अंगाला गुंडाळा इथं.
आयला ही नवर देवाची झाली, पण आपल्या आयराची काय करता, काय करता आयराची?
आपले राहू द्या, राहिलं तर चालतंय, पण नवरदेवाचे तेवढे शिवून द्या.
अहो आयराचे.